वीस वर्षापासून संघटनेमध्ये कार्यकर्ता म्हणून पडद्यामागं काम करणार असेल. माझी जनेश्वर प्रतिष्ठान ही दोन हजार एकपासून रजिस्टर संघटना आहे. तिच्या माध्यमातून आम्ही सामाजिक कार्य कार्यक्रम करतो व दोन हजार तेरामध्ये एक हजार स्थापन झाल्यानंतर आम्ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना स्थापन केली. तिच्या माध्यमातून आम्ही अनेक ठिकाणी कामं करतो. ब डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कामं करतो. पण काम करत असताना माझ्याबरोबर जे कार्यकर्ते आहे यांना पण असं वाटतं की आपला कुठेतरी नेता किंवा म- ते जे मला मित्र म्हणून जे ज्या ठिकाणी मानतात तो आपला माणूस कुठेतरी असला पाहिजे, तर कुठेतरी मला पण त्या लोकांना न्याय देता येईल. या भूमिकेतून म मुलांचा पण रेट आहे. तर आपण जर समजा साहेब नव्या जुन्यांची सांगड घालून जर नवीन युवकांना जर स्थान दिलं आणि आत्ताच तारुभाऊ म्हटले की बुवा जर ह्या गावामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली जर इलेक्शनवर बहिष्कार जर सामूहिकरित्या सर्वपक्षीय जर होत असेल तर हे इलेक्शन बिनविरोधसुद्धा साहेबांच्या नेतृत्वाखाली व्हायला पाहिजे व याला कोणाचंही काही राहणार नाही. मार्गदर्शक म्हणून यात काही जुने माणसं घेण्यात यावे व नवीनची फळी एक साठ सत्तर टक्के नवीन टाका, चाळीस टक्के जुने टाका, या पद्धतीने हा गावगाडा चालेल असं मला वाटतं.